आली आली जर किंवा कागदपत्र बाकी सगळं ठेवलंय मी द्या काय ते कोलगेट ब्रश ठेवलं पण हा आता ऐका ना तुम्हाला एक सांगायचं होत काय आता तुम्ही बाबा आहे काय हो मी सकाळी चेक केलंय काय चेक केलं ते प्रेग्नन्सी केटवर चेक केलं त्यावर पॉझिटिव्ह आलं मी आता आई होणार आहे अरे पण तुला लक्ष देते का मी जवळजवळ वर्षासाठी बाहेर चाललोय आहे तुझं लक्ष कोण देणार हे अचानक काय आहे बरं जरी ऐक ना राहिलं असेल ना तू एक काम कर तुझं लक्ष द्याल कोण नाही आहे आपल्या ती बाळ नाही होऊन देऊ शकत आपण हो असं काय करते मी घेईल माझ्या बाळाची काळजी अरे बाळाची काळजी तुला दवाखान्यात कोण देणार पंधरा दिवसाला ती व्हिजिट कोण देणार तिथं बरं ऐन टाइमात आता आठव्या नव्या महिन्यात कोण लक्ष देणार कोण आपण वैयक्तिक सेटल आहेत काय त्या बाळावर लक्ष द्यायला आहे का, का आपल्याकडे पैसे ना पाणी इतकं की जेणेकरून आपण त्यांच्यावर लक्ष देऊ शकतो त्यामुळे मला हे योग्य नाही वाटत मला बाळ नको आहे मी करेल हे बघ तुला समजत नसेल तरी कसं कर खाली कर पण नाही काही कर गोळ्या खा काय असं बाकीच्या अहो काही लोकांना तर होत पण नाही ते दत्त आपल्याला होते तर अरे होत नाही ते होईन की परत मी कुठं चाललंय काय पण इथं समजतंय का मी वर्षासाठी नाही तर मग कोण बघणार आहे त्याला मी बघेल आणि एवढं काय पैसे तुला स्वतःची बुद्धी आहे का ती काय तुला आधीच कळत नव्हतं का, का तुला मी म्हणत होतो तेव्हा ते पण नको म्हणून आता बाळ नको म्हणून आता लग्नाला वर्ष दीड वर्ष नाही झालं की लगेच होईन ना त्याला सेटल नाही अजून आपण तेवढं एवढं काय लागतं घेईन मी काळजी काय कळायचे कशीन तू दवाखान्यात कोण देणार उचलून तुला हे बघ येतोय आता काही गडबड करू नको अजून काय नाही आयुष्य काय लय पण ऐका ना आता मला आनंद व्हायचा दुःख का होतंय इतकं का म्हणून त्रास होतोय मला हे बघ तुला गुढीत सांगतोय तू माया डोक्याला नको लावू ती सरळ सरळ गोळे का पाळून टाक नाही तर खाली कर काही कर ते याला लक्ष देऊन नाहीत मायाबरोबर दवाखान्याचं मी तिकडून तिकडे तुला बसून देतो आणि तू य आपण जाऊ नका ना असं दाखव तर होऊ द्या ना माझ्या हातून हे नाही होणार मला आई व्हायची इच्छा आहे पण मला बाप व्हायची इच्छा नाही ना आता येऊ दे पैसे पाणी येऊ द्या जरा जवळ काहीतरी असू दे पैशाच एवढं थोडं खर्च लागणार आहे काय नितीन राव काय गडबड चाललो होतो बाहेर चाललो होतो काय म्हणते सुनबाई ऐकलं का नाही तू काय म्हणते अरे मी माग उभं राहून सगळं ऐकले चांगली बातमी सांगितली तू काय एवढा मग परिस्थिती माहिती नाही तुम्हाला म्हणजे अहो तिला काय म्हंटल मी एक वर्षासाठी चाललोय कुणी बघायला नाही मग काय करणार आहे पैसे पाणी लागते अशा या गोष्टींना अरे येडा का खोळा तू अरे पैसे पाणी सगळं कधी कमावता येतय पण तू आज बाप होणार आहे एवढं तुमच्या घरी राहू बाळ येते तुम्ही आनंदाने त्याचं स्वागत केलं पाहिजे अरे इकडं लोकांना काही काही मुलबाळ नशीबत नसते तुम्हाला एवढं चांगलं होतं तुम्ही कशाला आडून धरताय मी तिला काय म्हटलं की मुलगा होईल बाळ होईन पण सध्या पैशा पाण्याच्या अडचण आहे तर मी एकदा बाहेरून आल्यानंतर त्याचे परत दोन पैसे कमवून आणायचा विचार होता माझा अहो बाचे बुवा तुम्ही मला सांगा पैशाची चणचण कधी सुटली आहे का माणसाची आहे का अहो आम्ही एवढं वय झाले तरी आज कुठं काढी ना काढी जोडत राहतोय अहो हे सेटलमेंट आयुष्यभर चलत राहायची माणूस का हो सेटल झालाय का तुम्ही सांगा कोणता माणूस समाधानी हे सगळं चालूच राहायचं पण हे बाळ थांबून जमणार आहे का तुम्ही सांगा नेमकं लक्ष द्यायला मी नाही इथं लक्ष द्यायचं काय घेऊन बसला राह तुम्हाला जमन तेवढे दिवस सांभाळा आणि नाही जमायचं तेव्हा शेवटच्या दिवसात वाटते सातव्या वा महिन्यात आम्ही घेऊन जातो घरी आमच्या का काय अडचण आहे त्याला हा मग हेच हिस सांगत होता आधार पाहिजे आता नेमका मामा तुम्ही म्हणले काय नाही अडचण मग आधार म्हणजे मामा एवढा खंबीर आहे आणि मामा नसणार नातेवाईक काय मावशी आहे एवढी चांगली बातमी म्हणल्या कोणी आधार देईन बरं ऐक ना आपण ना आता मामा म्हणते तसं मी दवाखान्यात जाऊ आपण बघू व्यवस्थित आहे का मग काय अडचण नाही मग याला परत सोडतो आणि मग मामाच लक्ष द्यायला अजून मधून काही अडचण आहे मामाला फोन करायचा आणि कामा धामाव लक्ष द्या पण इकडं बी आता घरी लक्ष द्या काय नाही ते तेवढंच आहे ना काय अडचण आली गंभीर काय काळजी करायची नाही समजलं का हा बरं चला आता चौड गोड करा आमचं एवढी चांगली बातमी सांगितली मी